नमस्कार. आज मी आपल्या पुढे जी कथा सादर करतो आहे त्या कथेचं नाव आहे थोडे दुसऱ्यासाठी जगूया. गणपतराव एका हातात बादली आणि दुसऱ्या हातात मग घेऊन शेताच्या बांधाला रस्त्याच्या काठानं लावलेल्या झाडांना पाणी घालत होता. तितक्यात राजू पाटील आपल्या मोटरसायकलने त्या रस्त्याने जाताना गणपतरावाला पाहून थांबले. अहो गणपतराव, काय उन्हातानाचं एवढं जीव काढताय राव? उन्हातानाचं बसून घ्यावा, आराम करावा, तर राहिलेच झाडांना पाणी घालून. काय करणार, पाणी नाही घातलं तर ते हे झाडं जातील ना मरून पाण्याअभावी. अहो गणपतराव, तुमचं वय काय, दिवस किती राहिलेत आता तुमचे? आता ह्या आंब्याच्या झाडांना पाणी घालताय, ती वाढतील केव्हा आणि आंबे येतील केव्हा? एक तरी आंबा खायला मिळेल का तुम्हाला? अरे मला नाही मिळणार, पण माझे पोर नातूपंतू तर खातील. रस्त्याने येणारे जाणारे वाटसरू तर खातील. अहो गणपतराव, तुम्ही एवढा जीव काढून त्या आंब्यांना पाणी घालून राहिले तेव्हा तुमचं काय? तुम्हाला तर एक पण आंबा खायला मिळेल असं वाटत नाही. बरोबर आहे तुझं, आंबे वाढेपर्यंत जगतो की मरतो मी, पण ही झाडं वाढली तर त्या झाडांची सावली येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूला तर मिळेल. आणि फळं आलीच तर निदान पोरं सोरं, नातवंड, रस्त्याने फिरणारे वाटसरू हे तरी निदान फळं चाकतील की नाही? हे बी खरं आहे तुमचं, पण तुमच्यासारखा विचार करतंय कोण? तुमच्यासारखा विचार करणारी फार थोडी माणसं राहिली हो. जाऊ द्या, दूरचं कशाला सांगू. माझ्या शेताला लागूनच मोठा रस्ता जातोय. रस्त्यानं सारखी ये जा असते, लोक शेतात येतात, म्हणून मी बाभळीच्या फाट्या लावून दिल्या आहेत. झाडं तर लावली तर ते ठेवणारच नाही कोणी, म्हणून मी पण झाडं नाही लावली. तिथे उलट दिल्या बाभळीच्या काठ्या दाबून, मग निदान कुणी येणार तरी नाही असा विचार केला मी. पण तुम्ही जे करताय ना रामराव, ते खूप पुण्याचं काम आहे. चालू द्या तुमचं, येतो मी. असे सांगून राजू पाटील आपली मोटरसायकल सुरू करून पुढे निघून गेले. या रस्त्याने आलेच तर राजू शेठ नेहमी गणपतरावांना रस्त्यात पाहिले की थांबत, गप्पा मारत, मग पुढे जात. दोन तीन वर्षात झाडं बरीच मोठी झाली होती. झाडांना आता पाण्याची गरज वाटत नसली तरी त्या झाडांना कूप करताना, त्यांची निगा राखताना गणपतराव दिसत असत. गणपतरावांचे हळूहळू वय जास्त झाले होते. तसे ते काठी टेकत टेकत तरी त्या झाडांमधून फिरताना नजरेत पडत असत. राजू शेठच्या या महिन्यात दोन तीन चक्कर झाल्या, पण गणपतराव काही दिसले नाही. म्हणून एक दिवस त्याने थांबून त्या शेतात फिरणाऱ्या एका मुलाला बोलवले आणि गणपतरावाबद्दल विचारले. तेव्हा कळलं की गणपतराव एक महिन्यापूर्वीच वारले आणि तो मुलगा गणपतरावाचा नातू असल्याचे कळाले.
गणपतराव गेल्याचे ऐकून राजू शेठला जरा दुःखच झाले. येता जाता दिसणारा, नेहमी आपल्याशी बोलणारा, गप्पा मारणारा म्हातारा अचानक गेल्याचे कळल्यावर राजू शेठच्या मनाला जरा चटकाच लागला. असेच एके दिवशी भर उन्हात राजू शेठ त्या रस्त्याने जात असताना गणपतरावाच्या शेताच्या थोडे मागेच राजू शेठची मोटरसायकल पंक्चर झाली. खाली उतरून पाहिले तर मागच्या चाकाची हवा पूर्णतः निघून गेल्याने चाक खाली बसलेले दिसले. वर उन्हाचा चटका आणि मोटरसायकलचे चाक पंक्चर. काय करावं सुचेना. मग मोटरसायकल रामरावाच्या शेतापर्यंत ढकलत ढकलत न्यावे, तिथे आंब्याच्या झाडाखाली उभी करावे, मग पुढे काहीतरी पंक्चर काढण्याची व्यवस्था करावी आणि मग पुढे जावे असा विचार करून राजू शेठ आपली मोटरसायकल पुढे पुढे ढकलत ढकलत गणपतरावाच्या शेताजवळ येऊ लागले. उन्हाचा कहर असल्याने राजू शेठ घामाघूम झाले होते. शेवटी पाच सहा मिनिटांच्या अंतराने गणपतरावाचे शेत जवळ आले. त्या शेताच्या बांधावर असलेल्या एका आंब्याच्या झाडाखाली गाडी लावल्यावर राजू शेठला जरा बरे वाटले. गणपतराव जाऊन आज सात आठ वर्षे झाले होते. तेव्हापासून या रस्त्याने जाताना थांबणे झाले नव्हते, पण आज अचानक थांबावे लागले होते. थोडी दमछाक झाली होती आणि तहानही लागली होती. राजू शेठने वर नजर टाकली तर आंब्याच्या झाडाला आंब्याचे घडच्या घड लागलेले होते. कोकिळेचा कुहू कुहू असा आवाज त्या आंब्याच्या झाडामधून येत होता. राजू शेठला जोराची तहान लागली होती. गणपतरावाचे घरही शेताच्या दुसऱ्या टोकाला जरा लांबच होते, म्हणून थोडा वेळ बसूया, कुणीतरी येतंय का त्या रस्त्याने ते पाहूया म्हणून राजू शेठ त्या आंब्याच्या झाडाखाली थोडा वेळ सावलीत बसले. आता गणपतराव असते तर मस्त गप्पा मारता आले असते आणि पाणी तर लगेच मिळाले असते असा विचार येऊन गणपतरावांची राजू शेठला आठवण झाली. तेवढ्यात आंब्याच्या झाडावरून आंबा पडताना दिसला. खडकन असा आवाज आला तसा राजू शेठ त्या पडणाऱ्या आंब्याच्या दिशेने गेले. आंबा हातात घेतला. दाबून पाहिले तर तो पिकलेला आंबा होता. नाकाजवळ आंबा धरता गोड वास येत होता. न राहून राजू शेठने देठाकडचा भाग पुसून आंबा आजूबाजूने मऊ करत तोंडाला लावला. छान सुंदर चव आली आंब्याची. काय कशी वाटली चव आंब्याची? असा अचानक आवाज कानी आल्यासारखे वाटले. गणपतरावाचा आवाज असल्यासारखे भासले. पण आपल्याला हा भास होतोय हे राजू शेठला कळून चुकले. पिकलेला आंबा जणू गणपतरावानेच आपल्यासाठी झाडावरून खाली टाकला असे राजू शेठला वाटले. ऐनवेळी जाणवत असलेली तहान त्या आंब्याच्या रसाने पूर्ण थांबली. आलेला थकवा क्षणात नाहीसा झाल्यासारखे वाटले. मग पाच दहा मिनिटे शांत त्या आंब्याखाली बसावं असा विचार करून ते आंब्याच्या सावलीत निवांत बसले. मग त्यांना गणपतरावाचे झाडे लावण्यामागचे कष्ट, त्यांना वाढवण्यासाठी बादलीने पाणी घालण्यामागचे गणपतरावांचे सारे सारे कष्ट आठवू लागले. गणपतरावांसारखी दुसऱ्यांसाठी झिजणारी माणसं मेल्यावरही दुसऱ्यांसाठी किती उपकार करणारी ठरतात याची प्रचिती
राजू शेटला आली होती.
दुसऱ्यांसाठी जगणारी, पुढच्या पिढीचा विचार करणारी, दुसऱ्यांसाठी कष्ट उपसणारी गणपतरावांसारखी माणसं जगाचा हळूहळू निरोप घेत आहेत. आजच्या या युगात स्वार्थी, असंवेदनशील आणि कृत्रिम अशा भकास आभासी जगात आपण वावरत आहोत याची जाणीव राजू शेठला झाली. आपले पण शेत रस्त्याच्या कडेने आहे, पण आपण आपल्या स्वार्थासाठी काटेरी कुंपण घातले. पण गणपतरावाने परोपकाराच्या भावनेने बांधाला आंब्याची झाडं लावली आणि त्याच्यामुळेच आज गणपतराव जाऊन आज सात आठ वर्षे झाले तरी गणपतरावाच्या कष्टाचे फळ आपल्याला चाखायला मिळाले हे राजू शेठला जाणवलं. आपण फक्त आपल्या स्वार्थासाठी गाडी घोडी, घरे बंगला घेण्याच्या भानगडीत पडून राहतो, परोपकार विसरून जातो असा विचार राजू शेठच्या मनात आला. आपण कमावलेल्या संपत्तीचा फक्त आणि फक्त आपल्यालाच उपभोग घेता येतो, पण आपल्या पण कामाचा दुसऱ्यांसाठी काहीतरी उपयोग होईल असे काहीतरी केले पाहिजे. दुसऱ्यांसाठी थोडा वेळ काढायला पाहिजे. त्यासाठी आपण पण आपल्या शेताच्या बांधाला झाडे लावावे असा विचार राजू शेठच्या मनात आला. येत्या पावसाळ्यात आपण पण आपल्या शेताच्या बांधाने फळझाडांची लागवड करायची असं त्याने ठरवून टाकलं. मग राजू शेठने तिकडून येणाऱ्या ट्रॅक्टरवर आपली मोटरसायकल ठेवली, गावात नेली, पंचर काढली आणि ते घरी पोहोचले. ठरवल्याप्रमाणे या पावसाळ्यात राजू शेठने आपल्या शेताच्या रस्त्याच्या कडेने लावलेल्या बाभळीच्या काट्या थोड्या दूर केल्या. तिथे फळझाडं लावली, त्यात आंब्याची झाडं, सीताफळाची झाडं असे अनेक झाडं त्या ठिकाणी लावली. वेळ मिळेल तसा राजू शेठ त्या झाडांना पाणी घालू लागले आणि त्या झाडांची काळजी घेऊ लागले. गणपतरावाचे कार्य बघून राजू शेठच्या जीवनात आणि विचारात आज बदल घडलेला होता आणि त्यातूनच त्यांच्यात परोपकाराची भावना जागृत झालेली होती. ही कथा ऐकणाऱ्या वाचणाऱ्या सर्वांना या गोष्टीच्या निमित्ताने सांगू इच्छितो की गणपतरावासारखी परोपकारी भावनेने कार्य करणारी काही माणसं आहेत म्हणून आपल्याला आज फळं, फुलं, सावली मिळते. आपल्या पूर्वजांनी जर झाडे लावली नसती तर आपल्याला पण फळं चाखायला मिळाली नसती. आपण पण आपल्या पुढील पिढीला जर खऱ्या अर्थाने काही देऊ इच्छित असाल तर विविध प्रकारची फळझाडं लावा, सावली देणारी झाडे लावा. त्यामुळे आपल्या हातून सतत पुढील पिढीची सेवा होत राहणार आहे हे लक्षात ठेवा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत बोधपर कथा पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. आजच्या या कथेला लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटूया पुढील एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत बाय बाय.